नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या करंज्या. तर श्रावण चालू आहे, तर श्रावणात खूप उपवास असतात आणि त्यानंतर आपल्याला काहीतरी गोड बनवायचं असतं. तर त्याच्यासाठी खूप छान रेसिपी आहे आणि प्रत्येकाला आवडेल अशी रेसिपी आहे. तर आज आपण बनवूया ओल्या नारळाच्या करंज्या. तर त्या कशा बनवायच्या आहेत ते आता आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आता आपण पीठ मळून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण सारण भरणार आहोत करंजीसाठी. तर मी परात घेतली एक, त्याच्यात आपण अर्धा किलो मैदा घ्यायचा आहे. तर मैदा हा चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर रवा मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर अर्धा किलो मैद्यासाठी मी फक्त अर्धी वाटी रवा यामध्ये वापरलेला आहे, बारीक रवा वापरायचा आहे. त्यानंतर आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छानसं मिक्स करून झालं की आपण याच्यात थोडं थोडंसं पाणी ॲड करत छानसा घट्टसर हा गोळा मळून एक 10 ते 15 मिनटं आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. तर पाणी एकदम न घालता थोडं थोडंसं पाणी ॲड करायचं आणि व्यवस्थित हा गोळा तयार करून घेऊया आता आपण. तर या पद्धतीने आपण पीठ मळून मस्तच आपला हा गोळा तयार झालेला आहे आणि तो आता आपण याच्यावरती कापड किंवा एक बाउल मी याच्यात झाकलेला आहे, तो आपण एक 10-15 मिनटं साईडला ठेवून देऊया. तर त्यानंतर आता मी एक कढई घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे खोबरं बारीक केलेलं आहे ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपण हे बारीक केलेलं खोबरं याच्यामध्ये टाकलं आहे आणि त्यानंतर आपण 2 बाउल गूळ याच्यामध्ये टाकणार आहोत आणि ते आपण व्यवस्थित मिक्स करून आपलं सारण छानसं असं हे तयार झालेलं आहे. एक 3 ते 4 मिनटं फक्त लागतात याच्यासाठी, तर सारण तयार झालेलं आहे. तर त्यानंतर आता आपण तर पीठ पण आपलं छानसं मौसूद झालेलं आहे, ते आपण झाकून ठेवलेलं. तर त्याचे आपण छोटे छोटे गोळे करून अशा पद्धतीनं आपण लाटून घेऊन याच्यामध्ये सारण भरायचं आहे आता. तर तुम्हाला हव्या त्या आकाराचं तुम्ही हे बनवू शकता. खरं आपल्याला पातळ त्याची पारी लाटायची आहे. त्यानंतर आपण मध्यभागी याच्या सारण टाकून छानशी करंजी अशी ही व्यवस्थित बंद करून घेऊया. तर त्यानंतर आपण पूर्ण एक मोठी चपाती लाटून छोटे छोटे असे वाटीच्या आकाराने आपण हे पाऱ्या कट केलेले आहेत. त्यानंतर असे तुम्ही त्याच्या करंज्या बनवू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं, तेल छान गरम झाल्यानंतर आपले ह्या करंज्या आता मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तर करंज्या थोड्याशा एकदम क्रिस्पी होण्यासाठी बारीक गॅसवर तुम्ही तळू शकता, जेणेकरून एकदम असं क्रिस्पी आपले करंजी लागतील. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा करंज्या झाल्या की आपण त्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्या ह्या ओल्या नारळाच्या करंज्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.